नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात बरीचशी अशी नाती जुळताना दिसतात आणि त्याच नात्यांमधलं एक घट्ट नातं म्हणजे अंकिता वालावलकर आणि आपले आपले म्हणजे सगळ्यांचे लाडके डी पी दादा. जसं की तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल की डी पी दादा हे अंकिताला घास भरवताना आपल्याला दिसतात. काही ना काहीतरी त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली असेल किंवा मग काही ना काहीतरी नाराजगी असेल. म्हणजेच की अभिजित सावंतच्या ह्याच्यामध्ये तो मॅटर जेव्हा निघाला तेव्हा अंकिताला वाईट वाटलं होतं की आपण हे त्या पद्धतीने अभिजित सावंतला बोललो नव्हतो किंवा मग आमचे इंटेन्शन ते नव्हते आणि अभिजित सावंत देखील तिकडे नाराज झाला होता. तेच अंकिताला तेच वाईट वाटत होतं आणि अंकिता मला वाटतं की त्याच्यामुळं जेवण देखील तोपर्यंत जेवली नव्हती आणि म्हणून आपले डी पी दादा तिला घास भरवत होते आणि ते घास भरवत असताना अंकिता बोलली की मला या घरात नातं बनवायला मला एकदम भीती वाटते बाबा. तर मग पॅडी दादा आणि डी पी दादा म्हणले की बाबा ठीक आहे, नातं नको बनवू, मला तू नंतर जाऊन मला नॉमिनेट पण कर, ते पण मला चालते, पण आता तू माझ्या हाताचं मला खाऊन घे. पण मित्रांनो, बऱ्याच जणांना माहिती नसेल की डी पी दादा आणि अंकिताताई ह्या दोघं पण जे बाहेरच्या आयुष्यात म्हणजे बाहेरच्या दुनियेमध्ये हे दोघं एक चांगले मित्रमैत्रीण किंवा मग बहीण भावासारखे वागतात. त्यांचे बरेचसे शॉर्ट्स असू दे, डी पी दादाच्या व्लॉगमध्ये असू दे किंवा अंकिताताईच्या व्लॉगमध्ये असू दे, आपण ते एकामेकांना आपण दिसतो ते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या एक छोट्याशा इमोशनल मुमेंटबद्दल? अंकिता नक्की कशामुळे रडत असेल, त्यांच्यामध्ये नक्की काय वाद झाला असेल ते आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. पण तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.